modnimb हे मोठ्या लोकवस्तीचं गाव आहे, शहरी गाव आहे. कायमस्वरूपी मोडनिंबला पाणी टंचाई असते. जलजीवन मिशन अंतर्गत मोडनिंबला एक दुसरी पाईपलाईन टाकून मोडनिंबला भरपूर पाणी मिळावं या दृष्टिकोनातून पाईपलाईनीचं काम सुरू होतं. परंतु काही लोकप्रतिनिधींचा समन्वय नसल्यामुळं किंवा मा किंवा काही माहिती नसल्यामुळं ते कामात हे आलं होतं, थोडासा स्टे आला होता. तर काल तिथं प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी केली. आधी सर्व प्रशासकीय अधिकारी होते, त्यांनी पटवून दिलं की हा स्पॉट योग्य कसा आहे, अगदी शेवटच्या पाण्याच्या थेंबापर्यंत त्या विहिरीपर्यंत पाणी राहण्या राहतं कसं, हे सगळं जॅकवेल जो आहे तो योग्य ठिकाणी कसा आहे आणि सगळ्या तिथल्या आसपासच्या खेडेगावातले सरपंच, सगळे तिथले लोक ज्यांना त्या तळ्याची पूर्ण माहिती आहे की बाबा अगदीच शेवटच्या याच्यापर्यंत पाणी कुठं मिळतं, ते त्यांनी सुद्धा ते पटवून दिलं. आणि त्या कामास उद्यापासून काम चालू करण्याचा निर्णय अगदी विरोधी गटाने सुद्धा ते सहकार्याची भूमिका दाखवली, त्या ठिकाणी ते मान्य केलं आणि त्यांनी सुद्धा इथून पुढे ही सहकार्याची भूमिका ठेवून आपल्या गावासाठी या पाईपलाईनला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर पाणी मिळावं याच्यासाठी माननीय ज्येष्ठ नेते माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे यांनी आज ही योजना लवकर त्वरित चालू करावी याच्यासाठी गाव बंद करून निषेध नोंदवण्यासाठी एक निवेदन दिलं होतं. तर आज ग्रामपंचायतीद्वारे अधिकाऱ्यांचं आणि त्यांचं विरोधी गटांचं समन्वय साधून ही पाईपलाईन लवकरच चालू होईल आणि तात्यांना ग्रामपंचायतद्वारे माननीय सरपंच सन्मानपूर्वक पत्र देतील निषेध आणि गाव बंद मागे घेण्याचा, आणि ते पत्र दिल्यानंतर आपण गाव बंद करण्याचा निषेध आज या ठिकाणी पत्र दिल्यानंतर ते मागे घेणार आहोत. तरी सरपंचांना विनंती आहे की ते सन्मानपूर्वक आपण त्यांना ते पत्र सादर करावं.
दोन मिनिट फोटो घेऊ का? थोडस असं सारखा घे, सारखा मागे जरा. भाऊसाहेब या की, असं कसं दादा साईडला सारखा जरा.
भाऊ या इकडं.
अधिकारी या पुढे.
थांबा की.
अधिकारी या की पुढे, काय इथं काय हे करायचं होय? या की जरा ताना ताना मोर या की, काय होते?
आभार.
या ठिकाणी ग्रामपंचायतीनं अतिशय चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. याचप्रमाणे मोडनिंबकरांनी अतिशय चांगल्या प्रकारची साथ modnimb बंद करण्यामध्ये दिली, त्यामुळे हा दबाव वाढला आणि ग्राम ग्रामपंचायतीला हे पत्र देण्यास भाग पडलं आणि ते पत्र आपण आज जलजीवन अधिकारी यांना देत आहोत. त्यांनी तो स्वीकारावं आणि त्वरित काम क्वालिटीचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम आम्ही इथून पुढे त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं पाणी पुरवठ्याचं काम आहे, त्यांनी चांगलं करावं एवढीच विनंती या ठिकाणी मी त्यांना करणार आहे. भविष्यात पाण्याचा प्रश्न लवकरच आपला मिटणार आहे, त्यामुळं जर का काय कोणाला त्रास झाला असेल माझ्यामुळं तर त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि हे पत्र सगळ्यांसमोर त्यांना मी सादर करतो.
आज या ठिकाणी जो गाव बंदचा निर्णय होता तो पूर्णपणे मागे घेण्यात आलेला आहे. वास्तविक आपण बघतोय, एक वर्षापूर्वी आम्ही बातम्या लावल्या होत्या की मोडनिंबसाठी बारा कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर झालेले आहेत. केंद्र सरकारनं ते पाण्यासाठी मंजूर केलेले आहेत. आपल्या गावाला मुबलक पिण्यासाठी पाणी मिळेल अशा आशेमध्ये आपण होतो, परंतु काम सुरू झालं, विहिरीचं काम निम्म झालं आणि ते काम बंद पडलं. मग ज्या अधिकाऱ्यांनी तांत्रिकदृष्ट्या योग्य असा निर्णय दिल्यानंतर सुद्धा ते काम बंद पडल्यानंतर मोडनिंबकर मात्र कधी काम सुरू होणार याची वाट बघत होते, परंतु ते काम बंद होतं, ते बंदच होतं. परंतु सुदैवानं तात्यासारखा एक माणूस पुढे आला आणि त्यांनी गावबंदची हाक दिली आणि त्या गावबंदच्या हाकमुळं संपूर्ण मोडनिंबकर जागे झाले आणि मोडनिंबकरांनी आणि कालच काही नेते मंडळींनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे आहे ते योग्य आहे. तर आता जे काम सुरू झालेलं आहे त्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की पैसे केंद्र सरकारनं दिलेले आहेत, कुणीही पैसे दिलेले नाहीत, तरी ते काम आपण चांगल्या प्रतीचं करावं. कुणालाही एक रुपया देऊ नये. तुम्हाला जर कोणी पैसे मागत असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही त्यांचं काय आहे ते बघतो. परंतु मोडनिंबकरांसाठी आलेली ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे. बारा महिन्याचा कालावधी फक्त राहिला आपल्याला. आता योजना सुरू झाल्यापासून दोन वर्षामध्ये काम पूर्ण करायचं असते. बारा महिने पाडणार निघून गेलेत आपले, बारा महिने शिल्लक राहिलेत. बारा महिन्यामध्ये अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने ते काम पूर्ण करावं आणि मोडनिंबकरांना तीन ते चार महिन्यामध्ये चारी खोदून पाईप टाकून तात्पुरतं तत्परतेनं पाणी कसं येईल ते बघावं. आणि महत्वाचा मुद्दा, आपल्याला सध्या एक लाखाच्या आसपास माझ्या मते लाईट बिल येतंय महिन्याला, तर ते लाईट बिल आपलं वाचणार आहे. सौर ऊर्जेवर हा पंप चालणार आहे. पन्नास अश्वशक्तीचा पंप आहे, तो पंप सौर ऊर्जेवर चालणार आहे, त्याच्यामुळे आपल्या गावाला पुन्हा लाईट बिल येणार नाही. ही सुद्धा अतिशय जमेची बाजू आहे. तरी सगळ्या मोडनिंबकरांना अतिशय आनंदाची बातमी आहे. आज बाबू तात्यांनी जे पाऊल उचललं त्याच्या पाठीमागे सगळे व्यापारी उभा राहिले, त्याबद्दल मोडनिंबकरांनी अतिशय चांगली साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आपापले व्यवसाय पूर्ववत आजपासून चालू करावे.
आणि एक माझी एक तात्या विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना, एक एक छोटीशी विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना एक सांगतो, तुम्ही जनतेचे सेवक आहे, तुम्ही जनतेचे मालक नाही. तुम्ही तुमचं काम नीट करा. काय तुम्ही जनतेचे सेवक आहे, जो काय टॅक्स जातो काय जातो ते आमच्या ह्यातनं जातोय. घरपटी खनपटी पाणीपटी काय होते तुमच्या ह्यातनं, पगार त्यातनं होते. तुम्ही असं समजू नका की मी अधिकारी आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहात. त्यामुळे बजावून सांगतो की वारंवार तुम्हाला विनंती करायला अमेरिका म्हणा, तुम्ही तुमचं काम चोख करा, काही करा, तुम्ही जनतेचे सेवक आहे, तुम्ही जनतेचे मालक नाही. जनता जे सांगते तेच करा, तुम्ही हे करू नका, एवढी विनंती आहे माझी.
या ठिकाणी हो काका, या ठिकाणी आता सगळी तरुण पिढी या ठिकाणी एकत्र आहे. आज जे आपण वारंवार अधिकाऱ्यांवर जे ताशेरे ओढतो, अधिकाऱ्यांच्या हातात कितपत ताकद असते किंवा सत्ता असते.
मग अधिकाऱ्यांना कोण आडवं येतं त्यांनी सांगू द्या ना.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिटं सगळ्यात अगोदर आपल्या लोकप्रतिनिधींचा समन्वय ह्याच्यात महत्वाचा असतो. अधिकाऱ्यांना एवढं आपल्या मतानुसार ते काम करत असतात, समन्वयानुसार. आपली एकी नसेल, आपल्या गावात जर लोकप्रतिनिधींचा जर इतकी भांडणं असतील तर त्याच्यामध्ये शासकीय अधिकारी काय करू शकत नाहीत.
अहो
आपण त्यांना व्यवस्थित बोललं पाहिजे, सन्मानपूर्वक बोललं पाहिजे.
काय माहिती आहे, चांगलं काय वाईट काय हे आपल्याला कळलं पाहिजे.
आप हा आपल्या गावात आलेल्या अधिकाऱ्यांना आपण सन्मानपूर्वक
बरोबर आहे.
अधिकारी चुका नसते त्या आपल्या चुका असते त्या.
बोललं पाहिजे. आपल्या गावाची नाचक्की चालू आहे आता सध्या जिल्हाभर, अख्ख्या जिल्हाभर चालू आहे मोडनिंबची नाचक्की. आपल्या गावात आपल्या
पुन्हा युवा पिढीमुळे चालू आहे का?
नाही ना आपल्या
मी बी आलो त्यात
युवा पिढीमुळे चालू आहे का सांगा फक्त. अहो पुन्हा
लोकप्रतिनिधी कोण बी असू द्या, लोकप्रतिनिधी
नाही का नाही काय संबंध?
अध्यक्ष थांबा तुम्हाला दादा
लोकप्रतिनिधींचा समन्वय नसल्यामुळे कुठल्याही पार्टीचे असू द्या, पण अधिकाऱ्यांना धारावर किती धरायचं, काय कुठल्या गोष्टीत धरायचं याचं पण आपल्याला थोडं लक्षात आलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचे लोकप्रतिनिधी असतात, ते का आपले सेवक आहेत मान्य आहे, पण त्यांना काम नाही करू दिलं तर त्यांना काय करता येत नसतं. तर आपल्या लोकप्रतिनिधींचा समन्वय घडवून आणणं, चांगले लोकप्रतिनिधी निवडून देणं ही गरज आहे. ते काय पाच वर्षांनी बदलून जातील, आज आहे दोन वर्षांनी बदली, तुम्ही जर खवळा लागला ते बदली करून घेतील. तर आपल्या गावात आल्यानंतर त्यांना सन्मानपूर्वक आपली कामं सांगा, आपली प्रेमाने कामं करून घ्या.
अहो अहो काल ग्राम एक
वाकडं तिकडं आवाजचे काही कोणाला बोलू नका, कुठलाही अधिकारी असो.
हो भाऊ आभार घ्या.
तुम्ही म्हणा.
तुम्ही हा महत्वाचा विषय तुमचा आहे.
हा महत्वाचे माणूस.
मोडनिंब बंद आंदोलन माघारी घेतलेलं आहे बाबूदादा सुर्वेंनी, त्याबद्दल आणि आम्ही काम सुरू करत आहोत आजच योजनेचं. आणि उरलेला कालावधी एक वर्षाचा राहिलेला, एक वर्षात आम्ही सगळे काम संपवणार आहे आणि ग्रामपंचायतीशी समन्वय ठेवूनच आम्ही काम करणार आहे. त्यामुळं आणि याबद्दल बाबूतात्यांचा पण आभारी आहे, ग्रामपंचायतचे पण आभारी आहे आणि
आभार माना अगोदर.
ग्रामस्थांचं बघा.
पत्रकार ग्रामस्थ सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
शर्यत.